Fadnavis आणि Raj Thackeray यांची भेट तासभर साधारण चाललेली आहे आणि काही वेळापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे ताज लँड हॉटेलमधून बाहेर पडलेत, त्यावेळची दृश्य आहेत. Raj Thackeray मात्र 9:40 पासून या हॉटेलमध्येच आहेत, ते अजूनही बाहेर पडलेले नाही आणि इतक्यात अगदी 5 ते 10 मिनिटात ते बाहेर पडतील अशी चिन्हही नाही आहेत. मात्र या भेटीबद्दल मनसेच्या कुठल्याही नेत्यांना माहीत नव्हतं अशी सूत्रांची माहिती आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमांमध्ये या भेटीबाबत कुठेही उल्लेख नव्हता, त्यामुळेच या भेटीबाबत चर्चा जोरात रंगतीये. या भेटीमागचं काय नेमकं कारण, कुठल्या चर्चा या दोन्ही सर्वोच्च नेत्यांमध्ये झाल्या असतील, या चर्चेनंतर राज्याचं राजकारण ढवळून निघणार का, महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं घडताना दिसणार का, राजकीय भूकंप होताना दिसणार का, किंवा मग जशा शक्यता Saam TVवर आम्ही वर्तवतोय त्या म्हणजे दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला महापालिका निवडणुकांसाठी ज्या जागांची मागणी त्यांच्याकडून केली जाते त्यासाठी त्यांना चाप लावण्याकरता किंवा मग युती जी होणार आहे, जी ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत त्याला ब्रेक लावण्यासाठी म्हणून ही बैठक असेल का, अशा सगळ्या चर्चा रंगलेल्या आहेत. मात्र जोवर हे दोन नेते स्वतःहून बोलत नाहीत तोवर ही भेट नेमकी कशासाठी होती, ही बैठक नेमकी कशासाठी होती हे कळू शकणार नाहीये.
एकंदरीत आपण जर बघितलं तर या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत जरी बातचीत करण्याचा प्रयत्न केला तरी देखील आम्ही त्या भेटीला उपस्थित नाहीये, त्यामुळे आम्हाला देखील या भेटीसंदर्भात काही माहिती नाहीये आणि या दोनही नेत्यांमध्येच चर्चा झालेली आहे, त्यामुळे जी काही माहिती आहे ती हे दोनही नेतेच देतील अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. त्यामुळे मात्र जे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत ते अनुत्तरितच राहिलेले आहेत. त्यामुळे आता Raj Thackeray तरी Devendra Fadnavis बाहेर निघालेले आहेत, ते निघूनही गेले त्यांचा ताफा घेऊन. मात्र आता Raj Thackeray जेव्हा बाहेर निघतील तेव्हा Raj Thackeray तरी माध्यमांसोबत संवाद साधतात का किंवा कोणत्या पत्रकार परिषदेचं आयोजन आज केलं जातं का हे देखील बघणं महत्त्वाचं असेल.